मजा आली ना.
नाही उद्या पण ग्राउंडवर खेळायला जाऊ.
उद्या पण लय कंटाळा येतो, त्यामुळे उद्या पण आपण जाऊया गार्डनला.
माझी मम्मी पण पाठवून, मला काही टेन्शन नाही, जाऊ दे, आपण जाऊ उद्या.
चल आपण जाऊया उद्या.
बघ छोटा बॉल.
अरे आता लिंबू आहे,
लिंबू असल्या कलरचा नसतो ग दीदी.
अगं नको घेऊ हे, जाऊ दे.
अगं माझी मम्मी म्हणते की असलं रस्त्यावरच उचलायचं नसतं, ते भूताचं असतं.
राहून दे. का काय नसतं भूत बीत काय नसतं. चला.
मग आपण जाऊ. गाड्या चल ना विंडो.
थांबा, अरे थांबा, जाम मज्जा केली आपण गार्डन मध्ये. उद्या आपण ग्राउंड मध्ये जाऊ. तसं पण घरी बसून काय करणार?
आता कोणच नाही येणार.
ए यज्ञ कुठे आहे?
अगं ही काय, दीदी कुठे गेली?
ए बावळट कुठे आहे? जा दीदीला घेऊन ये.
अगं दीदी कुठे गेली?
जा घेऊन ये.
यार यज्ञ भेटायला पाहिजे, नाही भेटली तर खूप ओरडन तिची मम्मी आपल्याला.
हो, आणि भेटायलाच पाहिजे. ए ते बघ आपली दीदी.
ए थांब, इकडे चल. अरे यज्ञ इथे का बसली, चल घरी. अरे ही यज्ञ नाहीये.
मी अज्ञात,
नाही, नव्या तिने यज्ञाचे कपडे घातले बरं, यज्ञ नाहीये.
मी अज्ञात, मी अज्ञात,
चल इकडे लवकर पळ.
मी अज्ञात.
बाबो दम लागला.
चल परत जाऊ आपण.
तिची मम्मी खूप ओरडन, चल परत जाऊ.
तू पडली कशाला?
ए ते बघ ती.
ए चल चल चल. अरे यज्ञ उठ. अरे चल चल यज्ञ, चल चल आमच्या सोबत चल.
आज घेऊन जा, उद्या अमावस्या आहे, उद्या मी रूप बदली ना.
कुठला रस्ता कुठली वळण, कसला हा अंधार.
लाईट बंद चालू का होतीये? मी तर बंद केलती. असं वाटतंय मला भास झाला असेल. जाऊन दे, मी झोपते. अरे बापरे, लाईट बंद चालू का होते? मम्मी!
मौनी नाही, स्वराज माझा नवीन मित्र.
कोण आहे? कोण आहे? कोण बोलतंय? काय झालं तुला? अगं काय झालं? माझी लाईट झाकझुक होती, म्हणजे बंद चालू होती.
अगं आमच्या रूम मध्ये तसं काहीच नाही होते, आम्ही सगळे झोपलेलो आहे.
माझी होती ना पण.
जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ, झोपतो आता.
ठीक आहे.
झोप, मी जाते.
Day 2.
मला पण खेळायचंय तुमच्या बरोबर. मला घेणार ना खेळायला?